राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक, ग्रँड स्लॅम सिंगल स्पर्धांमध्ये पहिला भारतीय विजेता, तसेच अर्जुन पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित असणारे ते म्हणजे सोमदेव देववर्मन. हे एक माजी भारतीय टेनिस खेळाडू आहेत. चला तर मग जाणून घेऊयात यांची क्रीडा गाथा. सोमदेव देववर्मन यांचा जन्म तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी रोजी झाला. ते मूळचे गुवाहाटी येथील त्रिपुरा राज्यातील रहिवासी आहेत. वयाच्या नवव्या वर्षी टेनिसचे वर्ग सुरू केले. त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण मद्रास ख्रिश्चन कॉलेज उच्च माध्यमिक शाळेतून केले. पुढे ते शिक्षणासाठी अमेरिकेत गेले आणि व्हर्जिनिया विद्यापीठात प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये असतानाच एन सी ए मध्ये तीन अंतिम फेरीत आघाडी घेतल्यानंतर सोमदेव देववर्मन हे प्रसिद्धीच्या झोतात आले आणि व्हर्जिनिया विद्यापीठामध्ये ज्युनियर आणि सिनियर वर्षामध्ये अंतिम फेरी जिंकणारे ते एकमेव शैक्षणिक खेळाडू बनले. चार्लोट्सविले येथील मांबा इंटरनॅशनल नावाच्या स्पोर्ट्स मॅनेजमेंट कंपनीशी करार केल्यानंतर त्यांनी आपल्या व्यावसायिक कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार दोन मध्ये सोमदेव देववर्मन यांनी वयाच्या सतराव्या वर्षी रोचेस्टर न्यूयॉर्क येथील फ्युचर्स टुर्नामेंटमध्ये आपल्या स्पर्धात्मक कारकिर्दीला सुरुवात केली, जिथे त्यांनी एकेरी विजेतेपद जिंकले. सोमदेव देववर्मन यांनी दुहेरीचेही विजेतेपद जिंकले. दोन हजार चार मध्ये कोलकाता एफ टू अजिंक्यपद जिंकल्यानंतर त्यांनी जागतिक क्रमवारीत सहाशे सहासष्ट स्थानावर झेप घेतली. त्यानंतर दोन हजार सात मध्ये अथेन्स येथे झालेल्या एन सी ए सिंगल्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये त्यांनी विजय मिळवला. सोमदेव यांनी सत्तावीस जुलै दोन हजार आठ रोजी लेक्सिंग्टन चॅलेंजर येथे पहिला व्यावसायिक विजय मिळवला आणि बॉबी रेनॉल्ड, मॅलिसे, रॉबर्ट केंड्रिक सारख्या खेळाडूंना पराभूत करून विजेतेपद मिळवले. दोन हजार नऊच्या चेन्नई ओपनमध्ये सोमदेव यांनी एन टी पी टूरच्या अंतिम फेरीत पोहोचले आणि त्यांचा सामना जागतिक क्रमवारीमध्ये बेचाळीसाव्या स्थानावर असलेल्या स्पेनच्या कार्लोस मोया आणि पंचवीसाव्या स्थानावर असलेल्या क्रोएशियाचा इव्हो कार्लोविचला यांच्याशी झाला. त्यांना पराभूत करून तो पहिला उपविजेता ठरला. पुढे दोन हजार दहा मध्ये सोमदेव यांनी दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये ऑस्ट्रेलियाच्या ग्रेग जोन्सला हरवून पुरुष टेनिसमध्ये सुवर्णपदक जिंकले आणि त्याच वर्षीच्या चीनमधील ग्वांगझू येथे झालेल्या आशियाई स्पर्धेमध्ये उझबेकिस्तानच्या डेनिसला हरवून सुवर्णपदक जिंकलं आणि त्यातच त्यांनी सांघिक स्पर्धेतही कांस्य पदक जिंकले. त्यांनी दक्षिण African tennis open, Davis Cup, B N P Paribas open, दोन हजार अकरा दुबई टेनिस चॅम्पियनशिप, दोन हजार अकरा ऑस्ट्रेलियन ओपन इत्यादी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला. दोन हजार अकरा मध्ये सोमदेव यांना टेनिसमधील यशाबद्दल भारत सरकारकडून अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुढे त्यांना दोन हजार बारा मध्ये खांद्याच्या दुखापतीमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आणि दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी वाईल्ड कार्ड प्रवेश करून पुरुष एकेरी स्पर्धेत भाग घेतला.
दोन हजार चौदाच्या O N G C GAIL Delhi ओपनमध्ये देववर्मन यांनी अलेक्झांडरला हरवून एकेरीत यश मिळवलंय. त्यानंतर बावीसाव्या वर्षी भारतासाठी डेव्हिस कपमध्ये पदार्पण केलं आणि सोमदेव यांनी पुरुष संघासोबत कांस्य पदकही जिंकले. तसेच ते ग्रँड स्लॅम सिंगल स्पर्धांमध्ये भाग घेणारे पहिले भारतीय विजेता आहेत. दोन हजार सत्तावीसच्या चेन्नई ओपनमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी अचानक निवृत्तीची घोषणा केली. निवृत्तीच्या एका वर्षानंतरच सोमदेव यांना पद्मश्री हा नागरी पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलाय. त्यांच्या या योगदानाला भारतीय लोक कायम स्मरणात ठेवतील आणि येणाऱ्या पिढीसाठी प्रेरणा मिळेल. अशा या उत्तम टेनिसपटूला AGC SPORTS कडून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC SPORTSच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.